जय महाराष्ट्र मित्रांनो, केंद्र सरकारच्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. मात्र त्याआधी शेतकऱ्यांना आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करावे लागणार आहे. तसेच eKYC प्रक्रिया देखील पूर्ण करावी लागणार आहे, तरच शेतकऱ्यांना 18व्या हप्त्याचा लाभ मिळू शकतो. केंद्र सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वप्रथम शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता देण्यासाठीच्या फाईलवर स्वाक्षरी केली होती, ज्यामुळे महिनाभरापूर्वी देशातील शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा 17वा हप्ता मिळाला होता. आता देशभरातील पात्र शेतकरी योजनेचा 18वा हप्ता मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. पात्र शेतकऱ्यांना 18वा हप्ता कधी वितरित केला जाणार याबाबत शेतकरी आस लावून बसले आहेत. त्यामुळे आता 18व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांना कधी मिळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी केंद्र सरकारने पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. प्रत्येक 4 महिन्याला शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचा हप्ता जमा होतो. आतापर्यंत 17 हप्ते जारी करण्यात आले आहेत. दरम्यान तुम्हाला जर पुढचा 18वा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला आताच काही गोष्टींची पूर्तता करावी लागणार आहे. देशातील करोडो शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे. जून महिन्याच्या मध्यावधीत योजनेचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. तर आता मिळालेल्या माहितीनुसार पुढील 18वा हप्ता ऑक्टोबर महिन्यात जमा केला जाऊ शकतो. मात्र त्यापूर्वी शेतकऱ्यांना महत्त्वाची कामे पूर्ण करावी लागणार आहेत. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करावे लागणार आहे. हे काम न केल्यास तुमचा पुढील हप्ता अटकू शकतो. त्याशिवाय तुम्ही अद्याप eKYC केली नसेल तर आजच करा. ही कामे पूर्ण केली तरच तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा पुढील हप्ता म्हणजेच 18वा हप्ता मिळेल, अन्यथा तुम्ही या हप्त्यापासून वंचित राहू शकता. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेसंबंधित अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही pmkisan.gov.in या संकेतस्थळाला भेट देऊ शकता. याशिवाय शेतकरी आपल्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन eKYC करू शकतात. काही अडचणी येत असतील तर शेतकरी हेल्पलाईन क्रमांक 155261ची मदत घेऊ शकतात. योजनेशी संबंधित तपशील जाणून घेण्यासाठी शेतकरी 1800115526 या क्रमांकावर देखील संपर्क साधू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.